टाठी उघडा ज्ञान ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर असे घरात बसलेले आहेत. इकडे दार वाजवत आहेत. बघू समोर काय काय आहे अजून. ते ऋषीमुनी जप करताना
चांगदेवांचा अहंकार.
समोर थोडे गेले की आपल्याला दिसेल
चांगदेवांना कळलं की आळंदी इथे ज्ञानेश्वर नावाचा वयाने लहान असलेला मोठा योगी राहतो.
वाघ. त्यांनी वाघांना
त्यांनी ज्ञानेश्वरांना भेटायचं ठरवलं. पत्र लिहिण्यासाठी त्यांनी शिष्याला कागद दिले, पण तीर्थस्वरूप लिहावं की चिरंजीव लिहावं ते त्यांना उमजेना.
कंट्रोल केलं. हे ज्ञानेश्वर महाराज व त्यांचे भाऊ आणि ते वाघ वगैरे सोबत.
शेवटी त्यांनी ज्ञानेश्वरांजवळ कोरा कागद पाठवला. ते पत्र घेऊन चांगदेवांचा शिष्य आळंदीला आला. कोरा कागद पाहून मुक्ताई हसत म्हणाली,
चौदाशे वर्षे तपश्चर्या करून.
इथे माता रुक्मिणी आणि विठू माऊली भक्तांच्या घरी काम करताना त्यांच्यासाठी मटके बनवताना आपल्याला इथे दिसेल.
त्यावेळी स्वतः पंढरीचा नाथ विठुराय आणि माता रुक्मिणी आपल्या प्रिय भक्त गोरा कुंभार याच्याकडे गाळणी मडकी बनवत असत. माता रुक्मिणी पाणी भरत असत.
सुंदर असं हे पूर्ण दोन्ही हात नसल्यामुळे जास्त काम न करण्यामुळे साक्षात विठ विठ्ठल माऊली आणि माता रुक्मिणी पाणी भरताना आणि विठू माऊली मटके घडवताना.
सावत्यात जसा चराचरामध्ये पशु पक्षी, फळं, फुलं यामध्ये मला पाहतो तसं पाहायला शिका.
त्यावेळी स्वतः पंढरीचा नाथ विठुराय आणि माता रुक्मिणी
प्राणापलीकडची.
छत्रपती शिवाजी महाराज संत तुकाराम महाराजांची भेट घेताना इथे दर्शन घेताना माता ज्यांनी आपला आत्मा समर्पण संत सकू शेवगाव महाराज, गजानन महाराज.
माता
इकडे श्री स्वामी समर्थ वाळुवात
बाबा दररोज आपल्या हाताने स्वयंपाक करत असत. अन्न व्यवस्थित शिजलं की नाही ते पाहत असत आणि आपल्या हाताने लोकांना तांदळातून वाढत असत.
सुंदर असे रूप.
प्रत्येक जण पोटभर जेवले. बाबा दररोज आपल्या हाताने स्वयंपाक करत असत.
साईबाबा स्वयंपाक करताना
अन्न व्यवस्थित शिजलं की नाही ते पाहत असत आणि आपल्या हाताने लोकांना आग्रहाने वाढत असत.
आणि गोरगरिबाक जात पात न मानता त्यांनी सर्वांना जेवण देणे
प्रत्येक जण पोटभर जेवल्याशिवाय त्यांचं समाधान होत नसे.
आणि त्यांचे हे भांडे म्हणजे एक अन्नपूर्णा कधीही न संपणारे, सगळ्यांना पुरेपूर अन्न मिळत होते.
प्रत्येक जीव मात्रात परमेश्वराचा अंश असतो. त्यामुळे कुणालाही कधीही उपाशी ठेवू नये. सर्वांनी आपल्या मनात परोपकाराची भावना ठेवावी.
इकडे पुरे पूर्ण साईबाबांचं,
आपल्या परीने भुकेलेला अन्न द्यावं. यासारखं दुसरं पुण्य.
इथे पुरं गाव वगैरे साईबाबांकडे. आणि आता सर्वात सुंदर आणि अति सुंदर असं भव्य हे विठू माऊली.